Farooq पीछे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज नवी मुंबईत वनमंत्री Ganesh Naik आणि माजी खासदार संजीव नाईक यांच्या उपस्थितीत आदिवासी बांधवांनी एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जंगलातील काही प्रतिकात्मक प्राण्यांची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. यावेळी माजी खासदार संजीव नाईक यांनी देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांना त्यांचे अधिकार देण्याचे काम सुरू असून वनमंत्री Ganesh Naik याबाबत पुढाकार घेत असल्याचे सांगितले. यावेळी त्यांनी रक्षाबंधन आणि जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देखील दिल्या.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगभरामध्ये साजरा होतो. नव्या मुंबईमध्ये माननीय लोकनेते गणेश नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डोले असतील, राजश्री कातकरी, रामकृष्ण कातकरी, इतर सर्व आदिवासी समाजाच्या माध्यमातून दरवर्षी आपली भारताची संस्कृती, आदिवासी भागातील लोकांचं जनजीवन आणि त्याचा इतिहास या निमित्तानं नवी मुंबईत अधोरेखित होतो. आज या निमित्तानं रक्षाबंधन आहे, राखी पौर्णिमा, राखीचा सण आणि आदिवासींचा आदिवासी जागतिक दिन हा एकाच दिवशी आल्यामुळे आज एक चांगली पर्वणी सर्वांना आहे. मी या निमित्तानं आमच्या सर्व भगिनींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आमचे सर्व आदिवासी बांधव, बंधू भगिनी या सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं भारतवर्षामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण देशभरातील आदिवासींना एक मान सन्मान मिळावा म्हणून आपल्या महामहिम राष्ट्रपती मुर्मूजी या आदिवासी समाजाचं नेतृत्व करतात आणि आज ते पूर्ण भारताचं नेतृत्व करतात. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सर्व आदिवासी बंधू भगिनींना त्यांचा मान सन्मान अधिकार देण्याचं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा होतो, याचा आम्हाला आनंद आहे. विशेष करून माननीय गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून पालघर हा सर्वात अतिदुर्गम भाग, तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासींना अधिकार देण्याचं काम या ठिकाणी होतंय. आणि म्हणून आपल्या सर्वांना या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल मी सर्व बंधू भगिनींचा आभार व्यक्त करतो.